फॅन चालू असून बघा पूर्ण ओली चिंब झाली गरमीनं. आमच्या इकडे इतकी गरमी, फॅन चालू असून सुद्धा मी पूर्ण ओली चिंब झाले. बघा किती पडलेलं आहे. असं डोळ्यात उन्हात जायचं म्हटल्यावर डोळ्यांचं चमक येते, हळूहळू उतरायला लागते. अजून माझा बघा पाय काय राहिना झालाय. पहिलं कसं व्हायचं लहानपणी, किती जरी पडलं झडलं तरी काय वाटायचं नाही एवढं, पण आता असं होतं की थोडं जरी पडलं तर दुखणं चालू होतंय. काय करायचं, आणि हळूहळू हळू चालत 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 जायला लागतंय. तरी अनुश्री म्हणत असते, मम्मी रोज जरा लवकर येत जा, डबा घेऊन येत जा लवकर. पण काय होतं, उरकतच नाही बारापर्यंत मुलींचा डबा. आणि ऊन बघा किती पडले, उन्हात नको वाटते बाहेर जायला. चला, किती जरी ऊन पडलं तर आपल्याला जावंच लागणार आहे. जवळच आहे, लय लांब नाही, पण तरी पण उन्हात नको वाटतं जायला. चला, थांबून काही चालणार नाही, झाडाखाली बरं वाटत होतं. हाय. चाललंयच आले डब्बा वगैरे देऊन मार्केटात जाणार होते, पण अण्णा म्हणलं घरी जेवायला येताना टोमॅटो घेऊन या, का तर ऊन बघून मला असं कसं तरी झालं. त्यासाठी मग म्हटलं चालत जायचं म्हटलं तर पंधरा वीस मिनटं लागते ते. मग म्हटलं नंतर उन्हाचं डोकं वगैरे जास्त उठतं, मग म्हणलं येता येता घेऊन या. आणि मला अजून क खिचडी सॉरी खिचडी बनवले, अजून उपवासाची खिचडी बनवायची आहे आणि कढी पण बनवायची. बटाट्याची आमटी बनवणार होती. गुजरातला असे खातात बघा लोक मुगाच्या डाळीची खिचडी, म्हणजे मुगाच्या मूग आणि आपले तांदूळ बरोबर घालून भात बनवतात असा गीर असा, आणि त्याच्यासोबत बटाट्याची आमटी किंवा हे खातात आपली कढी दह्याची. मग म्हटलं आता बटाटू आहेत पण टोमॅटो संपलेला आहे, तर बटाट्याची आमटी करायचं तर टोमॅटो पाहिजे आहे आपल्याला. आणि मग काय केलं, तिथनंच शाळेपाशी दही भेटतं, दही वगैरे घेऊन आले. तर चला म्हटलं आता कढी बनवूया. जर मार्केटात गेले तर वीस मिनटं तर जाणार, जायचं यायचं म्हटलं तर. मग म्हटलं तोपर्यंत यांचं जेवणाचं टाईम होतंय, तर चला कढी बनवून घेते. खरडा कसं ऑलरेडी बनवलेला आहे त्यामुळे काय टेन्शन नसतं कढी बनवायचं. आणि नवीन तयार करायचं म्हटलं का टाईम लागतो. आणि थोडासा म्हटलं खरडा आहे पण थोडासा अजून म्हटलं दोन चार पाकळ्या लसूण सोलून त्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे जरा टेस्ट पण लागेल कढीची. आणि खूप दिवस झाले मी साडी नेसलेली नव्हती, पण म्हणलं आज नेसूया. कसं होतं ड्रेस घालून घालून पण कंटाळा येत असतोय, तर म्हटलं चला अजून उपवासाची पण खिचडी बनवायची आहे. भगर बन आम्ही भगरच म्हणतो, पण काय काय लोकांनी भगर म्हणजे कळत नाही, म्हणून उपवासाची खिचडी म्हणावं लागतं. कोणाकोणाला कढी आवडते, मला पण आवडते, पण काय होतं सारखं सारखं खायचे म्हटले तर इकडं गरमी पहिलीच बाहेर पडत नाही, आणि जास्त करून मला आंबट खाल्लं की मग लगेच मला म्हणजे पाय वगैरे खूप दुखतात. त्यासाठी मी आंबट आवडतं तर खूप, पण जरा टाळाटाळच करत असते खायला. आणि कधी आधीमध्ये जिभेला चव येण्यासाठी खावंच लागतं.
कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, अजून सुकत घालायचे आहेत आणि थोडंसं बाहेर पण जायचं आहे, काम आहे थोडंसं. आता म्हटलं जेवण खाऊन नंतर जावं दुपारच्या पुढे, म्हणजे थोडं ऊन पण कमी होतंय, नाहीतर उन्हाच्या झाड इतके लागते त्या बासच. आता जायचं म्हणजे उन्हात आलं की डोकं तापतं एकटं, नंतर एकदा डोकं दुखायला चालू झालं की राहत नाही. गावाकडं पहिले किती फिरायचं उन्हात, किती खेळायचं तरी काय वाटायचं नाही, पण आता सिटीत राहून कसं होतंय, उन्हाचं कोण बाहेर पडत नाही, त्यामुळं कधी नवती बाहेर पडायचं म्हटलं का कंटाळा येऊन जातो. दही टाकून घेतले, त्यात बेसन टाकून घेतले. आता हे फिरवून घेते. कढीची तुम्ही रेसिपी बघितलीच असेल तर माझ्या चॅनलवरती मी टाकलेली आहे. लसूण सोलून घेत, लसूण चिचून घेते छोट्या ग्लासात, का तर एवढे एवढ्यासाठी मोठा खलबत्ता म्हणलं भरवायचं कशाला, आपल्या दोन चार पाकळ्या तर चेचायच्या आहेत त्यासाठी.
आता कढईतच करावी लागणार आहे मला कढी, कारण एकच म्हणजे कढी करायचं एकच पातेलं आहे, माझ्याकडे जास्त पातेले नाही आहेत, स्टीलचे आहेत आणि मी पसार जास्त वाढवत पण नाही, त्यासाठी त्यात डोश्याचं भिजू घातलेलं आहे. तर जाऊ द्या म्हणले, कढीत आपण कढईमध्येच कढी करून घेऊया. ह्यांना सांगते कोथिंबीर पण घेऊया, का तर कोथिंबीर पण संप.
शिरा.
म्हणजे इकडे बघा पाऊस यायला लागला. आता वाजलेला आहे सात आणि टिकली वगैरे पडलेली आहे. बस ना. आणि इकडं बघा चाललंय ह्यांचा गोंधळ. एक जेवायला लागले. काय खायला लागला?
कढी आणि खिचडी.
होय, शाळेत ना आले त्या. आता सात सात वाजून सॉरी साडेसात वाजले ते, आता जेवाय बसले त्या. का तर दुपारची खिचडी होती, तुम्हाला माहितच आहे मी खिचडी केली, तेवढी राहिलेली आहे आणि कढी. मग सात साडेसातला जेवते ते, कधी सातला जेवतेत नाही तर साडेसातला. मग दुपारचं काय असेल ते खाते त्या संध्याकाळच्या.
माझा
आणि ही जर बघा सारखं कसं असतं, कुरू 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 चालू असतंय.
सारखे.
आणि आता एक कस्टमर आलेलं, त्यांचं वॅक्स वगैरे केलं. आणि दुपारी मैत्रिणीचं फेशियल करायचं होतं, तिकडे गेलेली आणि कस्टमर आलेलं जवळ साडेपाच वाजता.
जसं चालत.
आणि त्यांची हेअर ग्रोथ म्हणजे चांगली होती, त्यामुळे जरा टाईम लागला करायला. मग त्यांना जायला सात पावणे सात वाजले, ते गेले तोपर्यंत पावसाचा राडा उठला. नंतर कपडे सगळे आणून वर टाकले बघा. ती अजून कालची वल्ली होती ती म्हणजे कालची काढून ठेवली आणि आताचे कपडे सगळे असे दोरीवर टाक टाकली. आणि आता ह्या पोरीसनी म्हणलं जेवाय वाढावं. आता सोमवार सोमवारपासून यांना सुट्टी आहे. तर चला तुम्ही पण या जेवायला. कुणा कुणाला मुगाची खिचडी आणि कढी आवडते बघा, खायना झाले आता तिला चारायचं आहे. तर चला बाय बाय. जर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय बाय.